सर्वतीर्थ टाकेद येथील तीर्थजवळील बारे वस्ती बिबट्याच्या दोन शेळ्या व एक बोकड फस्त केल्यानं घबराटीचं वातावरण. इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद येथील तीर्थजवळ गेली 30 ते 35 वर्षांपासून कायम रहिवासी असलेले जवळच भांगरे वस्ती असून हरिओम आत्मा उन्नती सेवा आश्रमाजवळील शेतकरी आबाजी हरी बारे वय 84 यांच्या 4 एकर जमिनीतील घर वस्तीत रात्रीच्या वेळेस विद्युत प्रवाह बंद होता. त्यावेळेस बिबट्याने घराच्या पडवीच्या फळ्या बाजूला करून शेळ्या बांधलेल्या ठिकाणी प्रवेश करून दोन शेळ्या व एक बोकड बिबट्यानं फस्त करत असताना आबाजी बारे यांनी आरडाओरडा केला असताना बिबट्यानं पलायन केलं. यावेळेस एका फळीला वाघाचे अंग घासल्याने फळीस केस लटकलेले छायाचित्र दिसत आहे. तेव्हा त्या शेळ्या मृत अवस्थेत पडलेल्या शेळ्यांचा पंचनामा केला. या घटनेमुळे बिबट्याची रोजच दहशत निर्माण झालेली आहे. जागेवर रक्त सांडले होते म्हणून आशाबाई बारे यांनी शेणानं सारवून काढलं, पण पुन्हा बिबट्या त्या फळ्या बाजूला करून त्याच ठिकाणी आला. तेव्हा सारवलेल्या जागी पावलांचे ठसे उमटलेले दिसत आहेत. अशा प्रकारे बिबट्याने दहशतीचं वातावरण केलेलं आहे. सर्व घटना घरात बसून घाबरलेल्या अवस्थेत शेतकरी आबाजी बारे यांनी डोळ्यांनी बघितलं. या कारणास्तव वनविभागानं तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा, नुकसान भरपाई द्यावी, 60 ते 70 हजारांचं नुकसान झालंय अशी मागणी केली आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी अशोक पगारे, नाशिक.
हे स्थळ आबाजी बारे इथं राहतात. हे त्यांची वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये इथं वाघ आला आणि मग काय केलं?
हां, मग असा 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 आला आणि आम्ही इथं होतो, परंतु तो असा बाहेर गेला आणि जे आमचे फळे किंवा त्यांना संरक्षण भिंत म्हणून केले होतं पार्टेशन, त्या फळ्यांचं एक पंजा घालून आणि त्याचं डोकं शिरल एवढे फट जागा केली आणि बकरीला धरून त्याचा नरडी फोडून रक्त प्याला. रक्त प्याल्याच्या नंतर मग आम्ही जरासं हा हो केलं, आरडाओरड केली. मग तो जरासं बॅटरीचा लाईट नाही ना, त्यानं डबडं वाजवलं, मग पळाला जरा असा एका बाजूला आणि नंतर पुन्हा थोड्या वेळाने आला आणि दोन राहिल्या होत्या त्या दोन्हींना बी त्याने हे केलं, आजारीच केलं, म्हणजे एकदमच मारलं.
मारलं न रक्त पिलं.
हा, आणि मग आम्ही काही रात्रीची वेळ असल्यामुळं काही करू शकलो नाही, घाबरलो काय आणि सांगितलं लोकांना सकाळी मग का इथं आमच्याकडे बिबट्या वाघ आला आणि आमच्या 3 शेळ्या मारल्या आणि खाल्या बा त्यांनी असं. मग इकडं येताना
हां, बोला.
येताना दिसलं होतं, पण जाताना कसा पळाला हे काही कळलं नाही आम्हाला.
बर.
काय तर त्याच्यापासून आम्हाला भीती निर्माण झाली त्या दिवसापासून.
हां हां
तर आम्ही फॉरेस्ट खात्याला आणि पंचायतीला सगळीकडं हे दिलंय, लेखी निवेदन दिले, नुकसान भरपाई मिळावा आणि आमचं जीवाला धोका आहे.
हां. कळवलं. हां.
लहान मोठ्यांना रात्री बेरात्री शेतकरी असल्यामुळे बाहेर निघायला लागतं, राखणी बघायला लागते, जनावरं दुसरे येतात जातात, तर ते भीती निर्माण झाली. तर आम्ही पिंजऱ्याची मागणी केली तरी आम्हाला शासनाने पिंजरा पुरवावा अशी आमची विनंती आहे.
हां.
आणि म्हणजे त्याच्यामुळे इथे जवळपास बरेचसे लहान मोठे माणसं वावरतात, पशुप्राणी वावरतात, तर त्यांना म्हणजे थोडंसं हे होईल काय. आणि ही जागा थोडीशी आता हेच झाली ना, इथं तो बळजबरीनं घुसून मध्ये घुसला होता. हे त्याचे केससुद्धा इथं शॅम्पल म्हणून उरलेले लागलेले फळीला काय. आणि इथं माझी सायकल बाहेर ठेवली होती, ती सायकलसुद्धा आडवी पाडली आणि तिच्यावर चढून मग इकडं त्याने प्रवेश केला होता. तसं त्याचा इथं हे
दुसऱ्या दिवसाचा पण परत डबल आला. दुसऱ्या दिवशी पण तो डबल आला.
नाही, बॅटरी लावू का?
हं.
हां, बॅटरी आणतो.
या ठिकाणी दुसऱ्या दिवशी परत आला होता.
हां
अगोदरच्या दिवशी 3 शेळ्या मारून टाकल्या आणि इथं आल्याचा पाय उमटलेला दिसतो.
हां, मारून टाकल्या आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा तो आला होता. त्याचा पंजाचा ओळखवणं दिसतोय अजून.
हां.
आणि मग इकडे चक्कर मारलं तर आमचं सगळं घरादारामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तरी शासनाने शक्यतो आम्हाला वेळीच पिंजऱ्याची हे करावा, इथं बंदोबस्त करावा आणि आमचं रक्षण होईल अशी काहीतरी सरकारने अरेंजमेंट करावं किंवा सुविधा उपलब्ध करावा अशी आमची इच्छा आहे. तर इथं फार जंगल वस्ती, शेतीची वस्ती, रानामध्ये मग थोडंसं भीतीचंच वातावरण निर्माण झालं आहे.
हां.
असं
अरे, इथं अजून मंदिर आहे ते.
मंदिर आहे, मंदिर मागं घर, बाकी पोरं सोरं राहतात, लेडीज वगैरे राहतात.
हां. हां.
बायका मुलांना जरासं धोकाच म्हणजे भीती वाटते, निर्माण झाली भीतीचं पोटी.
हां.
रात्री 8 वाजल्याच्या नंतर कोणी घराच्या बाहेर निघत नाही. आणि त्याचं
इथं जवळच तीर्थक्षेत्र आहे ना?
सर्व तीर्थक्षेत्र आहे, तिथं लोकांना येण्या जाण्याचे, तर तो कधी माणसांना आडवा होतोय.
सर्व तीर्थक्षेत्र आहे. हां. बरं.
एकदा दोनदा असाच रात्री बेरात्री माणसं जाय रस्ता चालू राहतोय, तर ते माणसांना हे झाला होता, दिसलं आणि भीतीचं वातावरण निर्माण केलं.
हां, हां. बरं, मग आता इथं तुम्हाला फॉरेस्ट खात्याकडं तुम्ही तक्रार केलेली आहे आणि ते इथं तुम्हाला पिंजरा पकडण्यासाठी देणार आहेत असंही सांगितलं.
तक्रार केलेली. देणार आहेत अशी मागणी केलेली आहे.
केलेली मागणी. बरं बरं.
हा आमचे
आणि अजून भरपाई, नुकसान भरपाईची
नुकसान भरपाईचा अर्ज केलेले, पण ते आता जेव्हा शासन मंजूर करेल त्यावेळेस काय मिळायचं ते मिळेल.
करेल.
फुल नाही फुलाची पाकळी मिळावं अशी आमची विनंती. आता बाकीचं काही पावसाळ्याचे दिवस आहे, एकतर जनावरांची याची त्याची माणसाची खूप हाल आबाळीनं कठावं लागतंय काय.